बघा, घोडं सांभाळणं झालं नाही, ऐकले नाहीत, मोकळं सोडून द्या म्हणलं होतं, सोडले नाही ती. मी पूर्ण दावी काढून घोडे मोकळे सोडून दिले ते. तर परत काही जणांनी धरून बांधून ठेवले, त्यांना सांभाळणं झालं नाही, यांच्याकडे काय लक्ष दिलं नाही. घोड्याच्या काय पोटात दुखायला असेल किंवा काय XYZ काय झालं असेल काय माहिती नाही. बघा, ही आज हा घोडा मृत्यू आहे, ह्याचा मृत्यू झाला आहे. कशामुळे झाला आहे मीही सांगतो तुम्हाला की न लक्ष दिल्यामुळं झालं. ही जर आपल्याला सांभाळून नसेल तर सांभाळून हे काय बघा काय होतं, हे काय झालं आहे. घेऊन फिरत होतं, मी सांगितलं होतं मोकळं सोडून दे, कुणाला तर दे, कोणतर पाळतेली, नाहीतर दावी काढून दे मोकळी, जातेली कुठं तर राहतेली त्यांच्या त्यांच्या ह्यानं काय त्यांच्या दुर्दैव होईल ती होईल. तर माळरानात बांधून टाकली, त्यांच्या काहीतरी पोटदुखी झाला असणार आहे, काहीतरी गॅस धरल्यावर घोडा पोट दुखायला की लोळतो. मला काय झालेलं देखील सांगितलं नाही. एक लॅसिक इंजेक्शन मारलं असतं तर घोडा नीट झाला असता. मला काय सांगितलं देखील नाही. आता मी आज सकाळी तुम्हाला सांगतो, एक जण म्हणला एक घोडा लय खराब झाला, असं वाकडा तिकडा चालायला आणि लोळाला म्हणल्यावर मी खास हुडकायला आलतो आज. तर ही घोडा बघितलं समोर तर ह्याचा मृत्यू झालेला आहे. मी हुडकून हुडकून गाडीवर तुम्हाला सांगतो, हुडकून हुडकून कटाळलो ह्याला. बघा तिकडे गाडी लावली, मी सकाळ सकाळ गाडीवर येऊन हुडकलो तर आज मला ही इथं दिसला. सध्या घोडा संपलेला आहे, घोड्यामध्ये काहीच राहिलं नाही. करा विचार. तुम्हाला वाटत असेल आम्ही व्हिडिओ काय तरच टाकतो, ही काय तरच, हे बघा ऐकत नाही ती, काय करायचं मला सांगा. लोकं ऐकत नाही ती, सांभाळणं होत नसणारं जनावर राहो कुठलंही असो, त्याची जोपर्यंत त्याची व्हॅल्यू आहे ना तोपर्यंत त्याची कदर असते. ज्या दिवशी त्याची व्हॅल्यू संपली की त्याची हाल अशी होते.